नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. तरुणाच्या ब्लँकमेलिंगला कंटाळून गणेश उत्सवाचा देखावा बनवतच रायते येथील तरुणीची आत्महत्या, आरोपीला कठोर शिक्षेची वडिलांची मागणी. ओळखीचा फायदा घेऊन तुझे फोटो सोशल मीडियावर टाकून बदनामी करेन असं म्हणून तिला शारीरिक मानसिक त्रास देऊन ब्लॅकमेल करणाऱ्या रोहन गावातील ऋतिक रामदास रोहणे याच्या त्रासाला कंटाळून रायते येथील कुमारी गायत्री संतोष सुरोशी या तरुणीने गणेश उत्सवाचा देखावा बनवतच राहते घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. याबाबत टिटवाळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून आरोपीला कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी तरुणीचे वडील संतोष आंबो सुरोशी यांनी केली आहे. कल्याण मुरबाड महामार्गाशेजारील वसलेल्या रायते गावातील संतोष आंबो सुरोशी हे अत्यंत शांत, संयमी, गरीब व्यक्ती म्हणून परिसरात परिचित आहेत. त्यांना दोन मुली, एक मुलगा, पत्नी असा परिवार. मोठी मुलगी ही बी ए करून वरप येथे सायबर कार्यालयात काम करत होती. रोहन गावातील ऋतिक रामदास रोहणे याची व तिची ओळख निर्माण करून आपले बहीण भाऊ असे नाते असल्याचे सांगत होता. परंतु याच्या मनात वेगळंच काळबेर होतं. त्याने तिला रोख रक्कम, सोन्याची चेन अशा विविध वस्तू देण्याची मागणी करत होता. दुर्दैवाने या तरुणीने देखील त्याच्या मागण्या मान्य करत गेल्याने त्याची हिंमत वाढली. तीन दिवसापूर्वी येणाऱ्या गणेश उत्सवासाठी गणपतीचा देखावा मखर बनवत असताना रात्री एक ते दोन वाजण्याच्या सुमारास ऋतिक रोहणे याने व्हिडिओ कॉल करत गणेश उत्सव आल्याने मला पैसे पाहिजे अशी मागणी करू लागला. पैसे दिले नाहीस तर तुझे photo, video Instagram, WhatsApp, Facebook आदी सोशल मीडियावर व्हायरल करण्याची धमकी देऊ लागल्याने शेवटी ही तरुणी वैतागली. तू मला असं वारंवार त्रास दिलास तर मी आत्महत्या करेन असे बोलत तिने राहत्या घरी आत्महत्या केली. याबाबत कल्याण तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून याने असेच अनेक मुलींना फसवले असेल असे बोलून या आरोपीला कठोरातील कठोर शिक्षा करावी अशी मागणी मुलीचे वडील संतोष सुरोशी यांनी केली आहे. ऐन गणेश उत्सवात अशी घटना घडल्याने रायते गावात शोककळा पसरली आहे. S News Maharashtraसाठी संजय कांबळे, सहसंपादक.
ते आत्महत्या केली. त्या आत्महत्येला कारणीभूत असणाऱ्या मुलाबद्दल आम्ही मांडा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला आहे आणि आरोपीला कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे याची आमची अपेक्षा आहे. आज माझ्या मुलीवर झालं आहे, दुसऱ्या मुलीवर होणे दुसऱ्या मुलीवर होणं होऊ नये म्हणून त्याला कठोरात कठोर शिक्षा आपल्यामार्फत व्हावी हीच विनंती.
पोलिसांच्याकडून काय मागणी आहेत?
हां,
पोलीस पोलिसांच्याकडून काय अपेक्षा आहे?
पोलिसांच्याकडून मग त्याला शिक्षा झाली पाहिजे त्यांच्याकडून. हां, लवकरात लवकर आरोपीला अटक करून कठोर शिक्षा झाली पाहिजे.
तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.